Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण एक नवी रेसिपी करणार आहोत. यूट्यूबवर पहिल्यांदाच ही केशर खवा पोळी येत आहे. घरी बनवलेल्या खव्यापासून एकदम झकास खुसखुशीत केशर खवा पोळी आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. सणवार किंवा काही खास कार्यक्रमासाठी मस्त मेनू म्हणून तुम्ही छान फ्लेवरची केशर खवा पोळी करू शकता. चला तर मग नैसर्गिक रंगाची छान चवीची केशर खवा पोळी कशी करायची ते आपण पाहूया. आपल्या केशर खवा पोळीच्या पारीसाठी जे पीठ मळायचं आहे त्याचं हे साहित्य आहे. एक कप मैदा घेतलेला आहे, एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप आपण रवा घेतलेला आहे, दोन टेबलस्पून आपल्याला तेल लागणार आहे, तीन टेबलस्पून गरम दुधामध्ये पंधरा वीस केशर काड्या आपण भिजवून टाकलेले आहे आणि आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे यामध्ये. आपल्या केशर पोळीच्या सारणासाठी आपण घरी बनवलेला खवा घेतलेला आहे. एक कप आपण गच्च भरून खवा घेतलेला आहे. एक लिटर दुधाचा खवा आहे हा. एक कप पिठी साखर घेतलेली आहे. दोन टेबलस्पून पिस्ते आणि काजूची पूड टाकायची आपल्याला. तीन टेबलस्पून दुधामध्ये आपण पंधरा ते वीस केशर काड्या भिजवून घेतलेल्या आहे. हेही दूध आपल्याला लागणार आहे आणि वेलदोड्याची पूड लागणार आहे. खवा पोळीसाठी आपण पीठ मळून घेऊ. हे गव्हाचं पीठ आहे, मैदा, रवा आणि एक टीस्पून मीठ टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आपल्याला दोन टेबलस्पून गरम केलेलं तेल टाकायचे. गरम केल्यामुळे आपली खवापोळी खुसखुशीत होते. जास्त नाही टाकायचं बघा, दोनच टेबलस्पून टाकायचे. हे तेल पिठाला चोळून घेऊ आपण छान छान पिठाला आपण तेल चोळून घेतलं. गरम दुधामध्ये आपण हे केशर भिजवलेले म्हणजे रंग छान येतो आपल्या पोळीला, चवही चांगली येते. टाकूया यामध्ये. हे सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचे. मध्यम मळायचे, घट्ट नाही पातळ नाही, अशा पद्धतीने मळायचे. पाऊण कप पाणी घेतलेलं आहे आपण. थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ मळून घेऊ. पाऊण कप पाणी सर्व लागणार आहे आपल्याला, कारण यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. म्हणून किंचित आपल्याला सैल मळायचं आहे पीठ. दोन टेबलस्पून आपण यामध्ये पाणी टाकू. अगोदर एक टेबलस्पून टाकते, नंतर आवश्यकतेनुसार टाकू. या खवा पोळीसाठी काय करायचं आहे आपल्याला, हे पीठ छान मळून मळून घ्यायचे, कारण यामध्ये आपण केशर टाकलेले आहे. अजून एक टेबलस्पून पाणी टाकू आणि छान मळून मळून घ्यायचे पीठ आपल्याला. दोन तीन मिनिट आपण हे पीठ मळून घेऊ चांगलं. दोन तीन मिनिट आपण हे पीठ छान मळून घेतलं बघा, रंगही छान आला आणि एकदम मऊ झालं आपलं पीठ. आता त्याला आपण थोडंसं तेल लावू.
तेल लावून हे मिक्स करून देऊ आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचे. यावर आपण असं कापड टाकू आणि वरून परत झाकण ठेवू. छान आपल्याला खवापोळीचं सारण तयार करायचं, त्यासाठी जाडबुडाचं पॅन घेतलेलं आहे मी. कमी गॅसवर करायचं आहे, गॅस चालू केलेला आहे, कमीच ठेवलेला आहे मी. त्यामध्ये खवा टाकू आपण. एक मिनिट एक मिनिटभर आपल्याला हा खवा परतून घ्यायचा आहे. खव्याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे, मी लिंक देते, तुम्ही त्या पद्धतीने खवा करू शकता. एकदम छान खवा झालेला आहे आपला. बघा किती सॉफ्ट खवा आहे. आपल्या खवा पोळीसाठी आपल्याला असाच खवा पाहिजे असतो, पेढ्यांसाठी असाच लागतो खवा. एकदम मस्त खवा तयार झालेला आहे. एक मिनिट आपण हा खवा परतून घेतला. गरम दुधामध्ये केशर भिजवून घेतलं ते टाकूया आपण. हे केशराचं दूध छान मिक्स करून घेऊ. तर दोन तीन मिनिट हे सारखं हलवत राहू. साखर टाकायची काही नाही करायची, साखर उशिरा टाकायची आपण थोडीशी. हे आपण जे दूध टाकलं ते आटून घ्यायचं आपण परत, आणि मग आपल्याला साखर टाकायची, म्हणजे आपलं सारण छान होतं. तीन मिनिट झाले, आपलं केशराचं दूध आटलेलं आहे. आता आपण या स्टेजला साखर टाकायची. बघा एकदम छान झालं आपलं मिश्रण. साखर मिक्स करून घेऊ चांगलं. साखर मिक्स करून घेतली. पिस्ते आणि काजूची बारीक पूड करून घेतली, ती यामध्ये टाकू आपण. दोन टेबलस्पून टाकायची आपल्याला. चव एकदम मस्त लागते. मिक्स करून घेऊ चांगलं. तीन चार मिनिट आता हे सारखं हलवत आपल्याला मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. पाच मिनिट झालेले, हे मिश्रण होत आलं आता आपलं. अजून थोडंसं एक दोन मिनिट लागतील. संपूर्ण आपलं मिश्रण आपलं हे सारण तयार करण्यासाठी आपल्याला आठ ते दहा मिनिटांचा वेळ लागतो. कमी गॅसवरच करायचं आहे मात्र. थोडीशी वेलदोड्याची पूड टाकून मिक्स करून घेऊ. आपलं सारण तयार झालं बघा. झालं असं कसं समजायचं की आपलं मिश्रण पॅन सोडू लागतं बघा, पोळा व्हायला लागलेलं आहे. आपलं मिश्रण तयार झालं असं समजायचं. आता आपण गॅस बंद करू. आपलं सारण तयार झालं. कसं झालं ते सांगते मी तुम्हाला. आपण डिशमध्ये थोडंसं काढून घेऊन थंड झाल्यानंतर मी दाखवते. गॅस बंद केलेला आहे तरीसुद्धा आपल्याला हलवत राहायचं आहे. भांडं गरम आहे ना, खाली लागू शकतं, म्हणून आपण हे सारखं हलवत राहायचं. बघा स्टीलचं भांडं आहे तरी काहीच लागलं नाही, कारण आपण कमी गॅसवर हे सारण तयार केलेलं आहे. डिशमध्ये आपण मिश्रण काढून घेतलं, दाखवते मी.
छान गोळा तयार झालेला आहे, हाताला चिकटत नाही. आता याला आपण थंड करून घेऊ. आपलं सारण आता थंड झालं बघा, पसरून ठेवलं होतं मी, एकदम मस्त झालं. यामध्ये एकच टिप लक्षात ठेवायची की पिस्ते आणि काजूची पूड आपण यामध्ये टाकली ती बारीक करून टाकायची, कारण मग जाडसर टाकली की मग पोळी लाटताना मध्ये मध्ये येईल आणि पोळी फाटेल आपली. म्हणून आपल्या केशर खवा पोळीचं सारण एकदम परफेक्ट तयार झालं बघा, एकदम मस्त. आपलं सारण थंड झालं. आता आपण त्याचे गोळे करून ठेवू. हाताला थोडंसं तूप लावू. पोळी तुम्हाला किती लहान मोठी करायची त्या पद्धतीने गोळे तुम्ही करू शकता. बघा एवढा गोळा करते मी. या सारणापासून आपले सात गोळे तयार झाले. अर्धा तास झालेला आहे. आता उघडून बघू आपण. पीठ छान भिजलं आपलं, एकदम मस्त झालं बघा, छान फुगले. एखादा मिनिटभर त्याला मळून घेऊ. बघा किती सुंदर पीठ तयार झालं. आता याचे आपण गोळे तयार करू. आपण सारणाचे गोळे केले त्याच्यापेक्षा हा गोळा थोडा मोठा करायचा आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीचा गोळा तयार केला. सारणाच्या गोळ्यापेक्षा हा थोडा मोठा घेतलेला आहे आपण. पिठाचे गोळे तयार झाले बघा, सात गोळे झाले, थोडंसं पीठ उरलेले. पुरणपोळीसारखाच उंडा करायचा आहे याचा आपल्याला. एकदम असं सॉफ्ट पीठ झालं बघा. गोळा घेतलाय हा. काठाने करायचं, मध्ये जाड ठेवायचं आहे, काठाकडे बारीक करायचं आहे थोडंसं. अशी पारी तयार केली. केशर खव्याचं जे सारण तयार केलं ते यामध्ये टाकू. आणि टाकताना काय करायचं, पुरणपोळीचं आपण तसंच ठेवतो, हे सॉफ्ट आहे पण थोडंसं किंचित आपण याला पसरून देऊ आणि असं गोळा करून घेऊ. सारणही आपलं एकदम मस्त झालेलं आहे. बंद करून घ्यायचे तो. हे वरचं पीठ आपण काढून टाकू. एकदम पुरणपोळीसारखा मस्त उंडा आपला तयार झाला. आता याला पीठ लावून लाटू आपण, पिठात बुडवून घेऊ. हातावर दाबून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे सर्व सारण छान सगळीकडे पसरेल. एकदम सॉफ्ट झालं आहे बघा आपलं पीठ. आता लाटू आपण. एकदम आरामात लाटली जाते, छान लाटली जाते बघा. किती सुंदर खवा पोळी तयार होते बघा आपली. मधून मधून आपल्याला पीठ लावायचे आहे.
काठाने लाटायची छान. बघा आपली खवा पोळी लाटून तयार झाली. तुम्हाला दाखवते मी या पद्धतीने लाटली अशी, अगदी मस्त झाली. तवा तापून घेतलाय छान आपण. आता पोळी टाकू त्यावर. मध्यम गॅसवर ही पोळी भाजून घ्यायची आपल्याला. उलटून देऊ आता. थोडंसं तूप लावून घेऊ. पलटी करू आता. दुसऱ्या बाजून तूप लावून घेऊ आणि उचटणीने दाबत दाबत छान भाजून घ्यायची बाबा पोळी. छान फुगली बघा, एकदम मस्त. बघा आपली पोळी भाजून झाली. आता काढून घेऊ. बघा एकदम मस्त झाली. बघा दुसरी पोळी आपण भाजून घेतोय. आणि खुसखुशीत केशर खवा पोळी तयार आहे. एकदम मस्त झाली बघा. मला आतून उघडून दाखवते मी, एकदम छान बघा. तोडूनही दाखवते मी तुम्हाला. बघा आवाजही आला, एकदम मस्त. आपली केशर खवा पोळी खुसखुशीत तर झालीच, रंगही छान आला. रक्षाबंधन किंवा कोणत्याही सणासाठी नाहीतर खास प्रसंगासाठी केशर खवा पोळी ही तुम्ही नक्की करून पहा आणि तुमची खवा पोळी कशी झाली ते सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छान खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.